आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर आज विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी मालवणमध्ये जाऊन पाहणी केली. शिवरायांचा पुतळा कोसळल्याला जबाबदार कोण, पुढे काय होणार याबद्दलची योग्य माहिती नेत्यांनी देणं अपेक्षित होतं, पण झालं वेगळं. पुतळ्याजवळ जाऊन सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी राजकारणच केलं. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याला कुणी अंधश्रद्धेच्या नजरेतनं पाहिलं तर कुणाला वाटलं ही शिवरायांचीच इच्छा.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला हे वेदनादायीच आहे, पण त्याही पेक्षा क्लेशकारक या पुतळ्यावरून सुरू झालेल्या राजकारणाचा ढासळलेला दर्जा. काय ते आपले नेते आणि काय त्यांची वक्तव्य. हुसेन दलवाई म्हणाले, जिथे मोदी हात लावतात तिथे माती होते.
एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या ज्या गोष्टीचं प्रधानमंत्र्यांनी उद्घाटन केलं तिथे तिथे प्रश्न आला. संसद गळते आहे, अटल सेतू तिथेही प्रॉब्लेम झालेले आहेत, त्याला तडे गेलेले आहेत. राम मंदिराची अवस्था काय आहे सगळ्यांनाच माहिती आहे. जिथे जिथे पंतप्रधान उद्घाटन करतात तिथे तिथे हे असं होतं. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी हा निसर्गाचा संकेत आहे की त्यांनी कुठल्या गोष्टीला हात लावला की ते गोष्ट नीट होत नाही. या देशाची अर्थव्यवस्था ही कोसळलेली आहे, सगळ्याच कोसळत आहेत. त्यांनी जे जे केलेलं आहे गेल्या दहा वर्षात, हे अकरावं वर्ष आहे, ते सगळंच कोसळतंय आणि त्याचा हा सगळा परिणाम आहे.
पुतळा कोसळण्याला संजय राऊतांनी जबाबदार ठरवलं ते थेट पंतप्रधान मोदींना.
ये ये पह, ये पहले प्रधानमंत्री है. हाँ, ये पहले प्रधानमंत्री. हमारे मराठी में कहा कहावत है, हात लावेन तिथं सोनं होतं. लेकिन यहाँ तो प्रधानमंत्री जहाँ भी हाथ लगाते हैं उनकी मिट्टी हो जाती है. जहाँ जहाँ प्रधानमंत्री ने हाथ लगाया है, अयोध्या का राम मंदिर पानी बरस रहा है, संसद बनाई नहीं, पानी बरस रहा है. जहाँ बहुत से पुलों का उद्घाटन किया, पुल उद्ध्वस्त हो रहे हैं. कोस्टल रोड देखिए, वो लीक हो रहा है. आप छत्रपति शिवाजी महाराज जी को हाथ लगाया, हाँ, अटल सेतु टूट गया. छत्रपति शिवाजी महाराज जी का स्टैचू को हाथ लगाया, उद्ध्वस्त हो गया. ये देश के पहले प्रधानमंत्री है सत्तर साल में, जहाँ भी हाथ लगाए उद्ध्वस्त हो जाता है.
शिवरायांचा पुतळा कोसळल्यावर सिंधुदुर्गचे पालकमंत्री दीपक केसरकर पाहणी करायला राजकोट किल्ल्यावर दाखल झाले. पाहणी करताना केसरकरांना एक साक्षात्कार झालाय. म्हणाले, आता आपल्याकडे भरपूर वेळ आहे, आपण नव्यानं पुतळा अरबी समुद्रात उभारू. शिवरायांची तशी इच्छाच असेल.
हा पुतळा ज्यावेळेला उभारला त्यावेळेला नेव्ही डे व्हायचा होता, त्याच्यामुळे घाईघाईने सगळे निर्णय घेण्यात आले, आर्किटेक्टची अपॉइंटमेंट झाली, परंतु आता आपल्याकडे पुरेसा वेळ आहे आणि असं म्हणूया की कदाचित महाराजांची तशी इच्छा असेल की अरबी समुद्रामध्ये त्यांचा अतिशय भव्य असा पुतळा ताबडतोब उभारला जावा, तर आपण एक चांगल्या दृष्टीने त्याच्याकडे बघूया आणि ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण होता कामा नये, दोन्ही बाजूने होता कामा नये असं मला वाटतं.
तर मविआनंच पुतळा पूर्ण करावा अशी शिवरायांची इच्छा असेल असं काँग्रेसच्या नेत्यांना वाटतं.
कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा असेल की तो महाविकास आघाडीनंच पूर्ण करावा, त्यामुळे उद्याच्या भविष्यकाळात ती जबाबदारी महाविकास आघाडी म्हणून आमच्यावरच असेल.
शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं म्हणजे अपशकून अशी प्रतिक्रिया स्वतःला कायम पुरोगामी म्हणवणाऱ्या शरद पवार गटाची होती.
आधीच महाराष्ट्रात अस्थिरता आली आहे आणि हा अपशकून आहे ह्या सरकारला की महाराष्ट्राच्या इतिहासात शिवाजी महाराजांचा लावलेला पुतळा कधीही पडलेला नाही. हा एक निसर्गाने सूचित उशिरा इशारा दिला आहे पुढे काय होणार आहे याचा. आणि असा कमकुवत पुतळा तुम्ही बसवताच कसा? असे पुतळे जर लावले ते पडायला लागले तर जगात आपली काय काय इज्जत राहील? शिवाजी महाराजांचा पुतळा पडतो. हे जे टक्केवारी सुरू झाली ना, पन्नास टक्के चाळीस टक्के पन्नास टक्के चाळीस टक्के, त्याच्यामुळे कामाचं क्वालिटी राहत नाही आणि क्वालिटी न राहिल्यामुळे हे सगळं घडतंय.
शिवाजी महाराजांचा पुतळा भरीव नसून पोकळ होता. त्या पुतळ्याचा पाया भक्कम नव्हता. पुतळ्याचे नटबोल्ट गंजलेले होते. समुद्र किनाऱ्यावर पुतळा उभारताना वारे आणि वादळाची शक्यता लक्षात घेतली नव्हती. अनुभवी शिल्पकाराला काम देण्यात आलं नव्हतं. ही पुतळा कोसळण्याची खरी कारणं आहेत आणि ही मानवी चूक आहे. पुतळा उभारताना खबरदारी घेतली नाही, चुका कबूल करायच्या नाहीत, महाराष्ट्राच्या दैवताची प्रतिष्ठा जपायची नाही आणि शिवरायांचीच इच्छा असावी असली कारणं द्यायची. महाराज, काय करायचं यांचं? Bureau report, N D T V Marathi.
आणि ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळं कोकणात नारळाच्या झाडावरून नारळही लवकर पडत नाही, पण भ्रष्टाचार मात्र उघडा पडला असा टोला लगावत माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी सरकारला डिवचले.